आणि काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केला. आणि लोकसभेच्या नंतर देखील उमेदवारी, खासदार, आमदार हे महत्वाचं नाही, पण ज्या पद्धतीने अवहेलना करण्यात आली, मला मान नको, मला सन्मान नको, मला पद नको, पण ज्या पद्धतीने अवहेलना कार्यकर्त्याची होते, प्रामाणिक कार्यकर्त्याची जी घुसमट होते, विकासाच्या ऐवजी विनाशाची, बदल्याच्या ऐवजी म्हणजे बदलाच्या बदल करण्याच्या ऐवजी बदल्याची जी भावना रुजवली जाते कार्यकर्त्यामध्ये, ती मात्र या महाराष्ट्रासाठी अत्यंत घातक आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण या पापाचे वाटेकरी होता कामा नये. आपण या बदल्याच्या भावनेने जे राजकारण रुजवलं जात आहे ते तरुण पिढी पुढे, विशेषतः उत्तर महाराष्ट्राला, या महाराष्ट्राला घातक दिशेकडे नेणार आहे, त्याचा आपण वारकरी होता कामा नये. आणि म्हणून जर मान सन्मान नको, पण किमान आमचा स्वाभिमान जर त्या ठिकाणी जपला जात असेल तर ठीक, पण तोही जपला जात नसेल, बैठकीला न बोलणं आणि अवमान करणं, चुकीच्या बातम्या देणं, अशा अनेक गोष्टी आज इथे बोलणं उचित नाही. पण मी आज आपल्याला विश्वास देतो आणि मी ठरवलं की हा स्वाभिमान गहाण ठेवण्यापेक्षा स्वाभिमानाने साहेब आपल्या सोबत ज्या पद्धतीने आपण स्वाभिमानाची लढाई लढतायत त्या लढाईमध्ये एक कार्यकर्ता या नात्यानं सहभागी होण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलं. म्हणून आज मी आपल्याला विश्वास देतो की आपल्या मार्गदर्शनामध्ये शिवसेनेचा जो स्वाभिमानी बाणा आहे, ज्या मशालीची या क्रांतीतून सर्वसामान्य तरुणाईला, उत्तर महाराष्ट्राला, शेतकऱ्याला, युवा शक्तीला ताकद देण्याची गरज आहे, ती ताकद तुमच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या विचाराने आम्ही त्या ठिकाणी नेऊ आणि घडू. उत्तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना रुजू, मशाल क्रांतीचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी नेऊ, हा विश्वास, हे वचन आपल्या सगळ्यांच्या समोर आपल्याला देतो. आणि खरं तर मी पुन्हा सांगतो की मी पदासाठी नाही, खासदार होण्यासाठी नाही, तर एक कार्यकर्ता या नात्याने कुठल्याही अटी शर्ती नाही, कुठलीही नाही. साहेबांनी ते सांगितलं की तू त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून काम करतोय, तर मला अभिमान आहे. मला पण आनंद आहे की त्या ठिकाणी आज शिवसेनेने माझ्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, मार्केट कमिटी, त्या ठिकाणी अनेक संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह आम्ही सगळे आज आपल्या मार्गदर्शनाने शिवधनुष्य हातामध्ये घेऊन आपण मशाल त्या ठिकाणी जे महाराष्ट्राचा शिवधनुष्य जो आहे, वाईट प्रवृत्तीला गाडण्याचे जो शिवधनुष्य विचार आहे तो हातामध्ये घेऊन मशाल पेटवून आपण त्या ठिकाणी सगळेजण आपल्या महाराष्ट्रात आज प्रवेश करतोय. मी मनापासून साहेब आपल्याला धन्यवाद देतो. जय महाराष्ट्र.
अरे आवाज कुणाचा?
नाही, तुमच्याशी नंतर परत बोलणार आहे. उन्मेष, तुम्ही, करण, तुम्ही, तुमच्या सोबत आलेले सर्व तुमचे सहकारी यांचं मी आज शिवसेना परिवारात आणि मातोश्रीमध्ये स्वागत करतोय.
आणि मला तुमचा खरंच अभिमान आहे. तुमच्या आणि माझ्या भावना सारख्या आहेत. तुम्ही तुमच्या व्यथा जेव्हा बोलत होता तेव्हा मला असं वाटलं की माझ्याच व्यथा तुम्ही बोलतात. तुम्ही जसं भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी अतोनात मेहनत केली, तशीच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या शिवसैनिकांनी मेहनत केली. वापरा आणि फेकून द्या, काम झालं की फेकून द्या, ही जी काय भाजपाची वृत्ती आहे, तुम्ही धाडस केलं की तुम्ही प्रवाहाच्या विरुद्ध मोठ्या एका पुरात उडी मारली. आणि काळजी करू नका, हा प्रवाह जो आहे तो संपूर्ण जनमताचा आहे. आणि प्रवाह काय का फिरला की मोठे मोठे जे काय ओंडके तरंगतात ते ओंडके सुद्धा वाहून जातात, तशी भाजपची अवस्था होणार आहे. एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते की आज तर माझ्याकडे काही नाहीये. जे काही तिकडे गेले त्यांची ओळख खोकेवाले म्हणून झालेली आहे. खोकेबाज, पन्नास खोके एकदम ओके, सुद्धा जळगावमध्ये गद्दारी झालेली आहे. आणि अशा वेळेला तुम्ही काम करण्याच्या जिद्दीने बदल बदल हवा. सत्ता जिथे असते तिथे लोक जातात, तशी ती लोक गेली, पण तुम्ही सत्ता आणण्यासाठी म्हणून आणि जनतेची सत्ता आणण्यासाठी म्हणून शिवसेनेसोबत आलात. आपलं ध्येय एक आहे, आपला भगवा एक आहे, पण मध्ये जी तुमची काय आमची काय एक फसगत झाली, त्या फसगत करणाऱ्या लोकांना आता यापुढे निवडून द्यायचं नाही. आणि मला नक्कीच अभिमान आहे, विश्वास आहे की आजपर्यंत हा लोकसभा मतदारसंघ आम्ही भाजपला सोडत आलो. अगदी गेल्या वेळेला तुम्ही होतात, आम्हाला काही चिंता नव्हती, पण आता मात्र पहिला प्रथम शिवछत्रपतींचा अस्सल भगवा हा जळगावमधून लोकसभेवरती जाणार आहे. तुमच्यासारखे अनेक जण, मी केवळ तुम्ही सगळेजण येत आहेत, मला सगळ्यांची नावं आता पटकन लक्षात पण नाहीत, पण कारण तुम्ही आहात, तुम्ही सगळेच, आता ललिताताई पण मागे आलेले आहेत आपल्याकडे, अशी अनेक लोक जे आहेत सारी सारी, आणि तुमच्यासारखी ज्यांचा वापर करून आज भाजपने फेकलंय, अशी लोक आज आपल्याला येऊन भेट आहेत. आणि हा जो एक प्रचंड रेटा महाराष्ट्र, नेहमी आपण असं म्हणतो ना, महाराष्ट्र देशाला दिशा दाखवतो, ती दिशा आज तुम्ही दाखवलेली आहे. याच्या विरुद्ध कोणतरी काय आवाज उठवणार कोणतरी आहे, सगळे चिडीचूप शेपट्या घालणारे नाही आहेत, हे तुम्ही दाखवलं, याच्याबद्दल तुम्हाला मी तुमचं मी अभिनंदन करतो. आणि याच्या पुढे आपण एकत्रित वाटचाल करून, एकत्र वाटचाल करून मध्ये आपल्या विकासाच्या आड येतील त्यांची वाट लावून दिल्लीमध्ये पोहोचू अशा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
शिवसेना.
ए, खाली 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 घेणार रे, खाली घेणार
शिवाजी महाराज की जय.
भवानी.
जय शिवाजी.
झाली काय गोष्ट? झाली काय गोष्ट?
जय महाराष्ट्र.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उन्मेष दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
करण दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तुम आगे बढ़ो. अरे झाली काय गोष्ट?
बहुजन परिपालक छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
आणि काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केला आणि लोकसभेच्या नंतर देखील उमेदवारी खासदार आमदार हे महत्वाचं नाही, पण ज्या पद्धतीने अवहेलना करण्यात आली, मला मान नको, मला सन्मान नको, मला पद नको, पण ज्या पद्धतीने अवहेलना कार्यकर्त्यांची होते, प्रामाणिक कार्यकर्त्यांची जी घुसमट होते, विकासाच्या ऐवजी विनाशाची, बदल्याच्या ऐवजी म्हणजे बदलाच्या बदल करण्याच्या ऐवजी बदल्याची जी भावना रुजवली जाते कार्यकर्त्यांमध्ये, ती मात्र या महाराष्ट्रासाठी अत्यंत घातक आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण या पापाचे वाटेकरी होता कामा नये. आपण या बदल्याच्या भावनेने जे राजकारण रुजवलं जात आहे ते तरुण पिढी पुढे, विशेषतः उत्तर महाराष्ट्राला, या महाराष्ट्राला घातक दिशेकडे नेणार आहे, त्याचा आपण वारकरी होता कामा नये. आणि म्हणून जर मान सन्मान नको, पण किमान आमचा स्वाभिमान जर त्या ठिकाणी जपला जात असेल तर ठीक, पण तोही जपला जात नसेल, बैठकीला न बोलवणं आणि अवमान करणं, चुकीच्या बातम्या देणं, अशा अनेक गोष्टी आज इथे बोलणं उचित नाही, पण मी आज आपला विश्वास देतो आणि मी ठरवलं की हा स्वाभिमान गहाण ठेवण्यापेक्षा स्वाभिमानाने साहेब आपल्या सोबत ज्या पद्धतीने आपण स्वाभिमानाची लढाई लढताय त्या लढाईमध्ये एक कार्यकर्ता या नात्यानं सहभागी होण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलं. म्हणून आज मी आपल्याला विश्वास देतो की आपल्या मार्गदर्शनामध्ये शिवसेनेचा जो स्वाभिमानी बाणा आहे, ज्या मशालीची या क्रांतीतून सर्वसामान्य तरुणाईला, उत्तर महाराष्ट्राला, शेतकऱ्याला, युवा शक्तीला ताकद देण्याची गरज, इतकी ताकद तुमच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या विचाराने आम्ही त्या ठिकाणी नेऊ आणि घडू. उत्तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना रुजू, मशाल क्रांतीचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी नेऊ, हा विश्वास, हे वचन आपल्या सगळ्यांच्या समोर आपल्याला देतो. आणि खरं तर मी पुन्हा सांगतो की मी पदासाठी नाही, खासदार होण्यासाठी नाही, तर एक कार्यकर्ता आहे नात्याने कुठल्याही अटी शर्ती नाही, कुठलीही नाही. साहेबांनी ते सांगितलं की तू त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून काम करतोय, तर मला अभिमान आहे. मला पण आनंद आहे की त्या ठिकाणी आज शिवसेनेने माझ्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, मार्केट कमिटी, त्या ठिकाणी अनेक संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह आम्ही सगळे आज आपल्या मार्गदर्शनाने शिवधनुष्य हातामध्ये घेऊन आपण मशाल त्या ठिकाणी जे महाराष्ट्राचा शिवधनुष्य जो आहे, वाईट प्रवृत्तीला गाडण्याचे जो शिवधनुष्य विचार आहे तो हातामध्ये घेऊन मशाल पेटवून आपण त्या ठिकाणी सगळेजण आपल्या महाराष्ट्रात आज प्रवेश करतोय. मी मनापासून साहेब आपल्याला धन्यवाद देतो. जय महाराष्ट्र.
अरे आवाज कुणाचा?
साहेब साहेब पुढे साहेब, साहेब पुढे ना, साहेब साहेब पुढे पुढे साहेब, पुढे ना, पुढे पुढे साहेब, साहेब साहेब पुढे ना, साहेब पुढे ना, सर सर पुढे ना, पुढे पुढे पुढे.
नाही, तुमच्याशी नंतर परत बोलणार आहे. उन्मेष तुम्ही, करण तुम्ही, तुमच्या सोबत आलेले सर्व तुमचे सहकारी, यांचं मी आज शिवसेना परिवारात आणि मातोश्रीमध्ये स्वागत करतोय. आणि मला तुमचा खरंच अभिमान आहे. तुमच्या आणि माझ्या भावना सारख्या आहेत. तुम्ही तुमच्या व्यथा जेव्हा बोलत होता तेव्हा मला असं वाटलं की माझ्याच व्यथा तुम्ही बोलतात. तुम्ही जसं भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी अतोनात मेहनत केली, तशीच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या शिवसैनिकांनी मेहनत केली. वापरा आणि फेकून द्या, काम झालं की फेकून द्या, ही जी काय भाजपाची वृत्ती आहे, तुम्ही धाडस केलं की तुम्ही प्रवाहाच्या विरुद्ध मोठ्या एका पुरात उडी मारली. आणि काळजी करू नका, हा प्रवाह जो आहे तो संपूर्ण जनमताचा आहे. आणि प्रवाह काय का फिरला की मोठे मोठे जे काय ओंडके तरंगतात ते ओंडके सुद्धा वाहून जातात, तशी भाजपची अवस्था होणार आहे. एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते की आज तर माझ्याकडे काही नाहीये. जे काही तिकडे गेले त्यांची ओळख खोकेवाले म्हणून झालेली आहे. खोकेबाज, पन्नास खोके एकदम ओके, सुद्धा जळगावमध्ये गद्दारी झालेली आहे. आणि अशा वेळेला तुम्ही काम करण्याच्या जिद्दीने बदल बदल हवा. सत्ता जिथे असते तिथे लोक जातात, तशी ती लोक गेली, पण तुम्ही सत्ता आणण्यासाठी म्हणून आणि जनतेची सत्ता आणण्यासाठी म्हणून शिवसेनेसोबत आलात. आपलं ध्येय एक आहे, आपला भगवा एक आहे, पण मध्ये जी तुमची काय आमची काय एक फसगत झाली, त्या फसगत करणाऱ्या लोकांना आता यापुढे निवडून द्यायचं नाही. आणि मला नक्कीच अभिमान आहे, विश्वास आहे की आजपर्यंत हा लोकसभा मतदारसंघ आम्ही भाजपला सोडत आलो. अगदी गेल्या वेळेला तुम्ही होतात, आम्हाला काही चिंता नव्हती, पण आता मात्र पहिल्या प्रथम शिवछत्रपतींचा अस्सल भगवा हा जळगावमधून लोकसभेवरती जाणार आहे. त्याच्यात तुमच्यासारखे अनेक जण, हे केवळ तुम्ही सगळेजण येत आहेत, मला सगळ्यांची नावं आता पटकन लक्षात पण नाहीत, पण करण तुम्ही आहात, तुम्ही सगळे, आता ललिताताई पण मागे आलेले आहेत आपल्याकडे, असे अनेक लोक जे आहेत सारी सारी आणि तुमच्यासारखी ज्यांचा वापर करून आज भाजपने फेकलंय, अशी लोक आज आपल्याला येऊन भेट आहेत. आणि हा जो एक प्रचंड रेटा महाराष्ट्र, नेहमी आपण असं म्हणतो ना, महाराष्ट्र देशाला दिशा दाखवतो, ती दिशा आज तुम्ही दाखवलेली आहे. याच्या विरुद्ध कोणतरी काय आवाज उठवणार कोणतरी आहे, सगळे चिडीचूप शेपट्या घालणारे नाही आहेत, हे तुम्ही दाखवलं, याच्याबद्दल तुम्हाला मी तुमचं मी अभिनंदन करतो. आणि याच्या पुढे आपण एकत्रित वाटचाल करून, एकत्र वाटचाल करून मध्ये आपल्या विकासाच्या आड येतील त्यांची वाट लावून दिल्लीमध्ये पोहोचू अशा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खाली खाली
सर खाली घ्या ना.
झाली काय गोष्ट? झाली काय गोष्ट? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उन्मेष दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. करण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो. अरे झाली काय गोष्ट? बहुजन परिपालक छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
आणि काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केला आणि लोकसभेच्या नंतर देखील उमेदवारी खासदार आमदार हे महत्वाचं नाही, पण ज्या पद्धतीने अवहेलना करण्यात आली, मला मान नको, मला सन्मान नको, मला पद नको, पण ज्या पद्धतीने अवहेलना कार्यकर्त्याची होते, प्रामाणिक कार्यकर्त्याची जी घुसमट होते, विकासाच्या ऐवजी विनाशाची, बदल्याच्या ऐवजी म्हणजे बदलाच्या बदल करण्याच्या ऐवजी बदल्याची जी भावना रुजवली जाते कार्यकर्त्यामध्ये, ती मात्र या महाराष्ट्रासाठी अत्यंत घातक आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण या पापाचे वाटेकरी होता कामा नये. आपण या बदल्याच्या भावनेने जे राजकारण रुजवलं जात आहे ते तरुण पिढी पुढे, विशेषतः उत्तर महाराष्ट्राला, या महाराष्ट्राला घातक दिशेकडे नेणार आहे, त्याचा आपण वारकरी होता कामा नये. आणि म्हणून जर मान सन्मान नको, पण किमान आमचा स्वाभिमान जर त्या ठिकाणी जपला जात असेल तर ठीक, पण तोही जपला जात नसेल, बैठकीला न बोलणं आणि अवमान करणं, चुकीच्या बातम्या देणं, अशा अनेक गोष्टी आज इथे बोलणं उचित नाही, पण मी आज आपला विश्वास देतो आणि मी ठरवलं की हा स्वाभिमान गहाण ठेवण्यापेक्षा स्वाभिमानाने साहेब आपल्या सोबत ज्या पद्धतीने आपण स्वाभिमानाची लढाई लढताय त्या लढाईमध्ये एक कार्यकर्ता या नात्यानं सहभागी होण्याचा आम्ही सगळ्यांनी ठरवलं. म्हणून आज मी आपल्याला विश्वास देतो की आपल्या मार्गदर्शनामध्ये शिवसेनेचा जो स्वाभिमानी बाणा आहे, ज्या मशालीची या क्रांतीतून सर्वसामान्य तरुणाईला, उत्तर महाराष्ट्राला, शेतकऱ्याला, युवा शक्तीला ताकद देण्याची गरज आहे, ती ताकद तुमच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या विचाराने आम्ही त्या ठिकाणी नेऊ आणि घडू. उत्तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना रुजू, मशाल क्रांतीचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी नेऊ, हा विश्वास, हे वचन आपल्या सगळ्यांच्या समोर आपल्याला देतो. आणि खरं तर मी पुन्हा सांगतो की मी पदासाठी नाही, खासदार होण्यासाठी नाही, तर एक कार्यकर्ता आहे नात्याने कुठल्याही अटी शर्ती नाही, कुठलीही नाही. साहेबांनी ते सांगितलं की तू त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून काम करतोय, तर मला अभिमान आहे. मला पण आनंद आहे की त्या ठिकाणी आज शिवसेनेने माझ्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, मार्केट कमिटी, त्या ठिकाणी अनेक संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह आम्ही सगळे आज आपल्या मार्गदर्शनाने शिवधनुष्य हातामध्ये घेऊन आपण मशाल त्या ठिकाणी जे महाराष्ट्राचा शिवधनुष्य जो आहे, वाईट प्रवृत्तीला गाडण्याचे जो शिवधनुष्य विचार आहे तो हातामध्ये घेऊन मशाल पेटवून आपण त्या ठिकाणी सगळेजण आपल्या महाराष्ट्रात आज प्रवेश करतोय. मी मनापासून साहेब आपल्याला धन्यवाद देतो. जय महाराष्ट्र.
अरे आवाज कुणाचा?